नमस्कार, मी अनिकेत दादासाहेब पाटील, राहणार नेज, तालुका हातकणंगले. मी नोकरीनिमित्त जवळपास गावापासून 20 किलोमीटरवरती असतो. तसंच माझं शेतही गावापासून लांब आहे. या सगळ्यामध्ये माझी एक अडचण असायची की शेतामध्ये पाणी चालू करणे, शेतामध्ये फर्टिगेशन करणे, हे ज्या गोष्टी आहेत त्या माझ्याकडून वेळेवर व्हायच्या नाहीत आणि त्यासाठी मी बरेच पर्याय शोधले वेगवेगळे आणि या सर्व पर्यायातून मला एक फिजिबल वाटणारी चांगली आणि सुटसुटीत सिस्टीम जी मिळाली ती म्हणजे आपल्या Autofarm ऑटोमेशनची मिळाली. याच्याद्वारे मी कुठेही बसून, मी नोकरीवर असताना किंवा घरी असताना रात्री कधीही शेड्यूल लावून शेतामध्ये पाणी आणि खताचं नियोजन अत्यंत उत्तम प्रकारे करू शकतो. आपल्याला पाणी नियोजनामध्ये येणारी सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे काही पिकांना आपण सलग 8 तास पाणी देऊ शकत नाही. त्यामध्ये आपल्याला 2 तासाचे किंवा 4 तासाचे असे स्लॉट करून पाणी द्यावं लागतं. मग त्यामध्ये येणारी अडचण ही आहे की प्रत्येक वेळी आपण 2 तासानं 4 तासाने तिथे जाऊन व्हॉल्व बदलणं हे शक्य होत नाही आणि ती सगळ्यात महत्त्वाची अडचण माझी या ऑटोमेशनमुळे दूर झाली. आणि ऑटोमेशनसाठी सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, पण त्या कंपन्यांचा एक मेजर फॉल्ट जो मला आढळला तो असा होता की ते सगळे वायर्ड Automation असतात. मला त्या प्रत्येक वॉलजवळ वायर स्पेशली न्यावी लागते मेन हबपासून. त्यानंतर त्यांना लागणारा इलेक्ट्रिक सप्लाय असतो आणि जर तुमची मोटर वेगळ्या ठिकाणी आणि शेत एका ठिकाणी असं जर असेल, विहीर आणि शेत एकाच जागेवर नसेल तर मग अडचण येते की मग विहिरीचं कंट्रोलिंग वेगळं येतं, शेतातलं कंट्रोलिंग वेगळं येतं. मग ते मला बाकीच्या जे मी मार्केटमध्ये कंपन्या शोधल्या त्यांच्यापासून ते तशी सिस्टीम मिळाली नाही जी मला ऑटोफार्मनं दिली. यांच्यामध्ये काय होतं की विहीर एका ठिकाणी आणि शेत एका ठिकाणी असं असलं तरी तुमच्या मोटरचं आणि त्या वॉलचं जे कोऑर्डिनेशन आहे ते प्रॉपर यांच्या थ्रू जमतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण फर्टिगेशन करतो, आता लाईटचं टायमिंग बऱ्याचदा 3 दिवस रात्री आणि 4 दिवस दिवसा असतं किंवा काही ठिकाणी 4 दिवस रात्री आणि 3 दिवस दिवसा असतं. तर यामध्ये प्रत्येक वेळी त्या लाईटच्या वेळेनुसार आपल्याला तिथं हजर राहणं शक्य नसतं आणि त्यामध्ये मग आपलं जे खताचं नियोजन आहे किंवा फर्टिगेशनचं जे नियोजन आहे ते नियोजन होत नाही. आणि ज्यावेळी आपण या ऑटोफार्मची सिस्टीम लावतो त्यावेळी आपण फर्टिगेशनचं नियोजन डेली करू शकतो किंवा आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा जेव्हा हवं त्या पद्धतीनं आपण ती खते देऊ शकतो, जेणेकरून आपल्या पिकाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. सर्वप्रथम Automation हे साधारणपणे मी मागच्या 2 ते 3 वर्षापासून विविध ठिकाणी बघत आलो. मला ऑटोफार्मची जी सिस्टीम आहे ती सगळ्यात आधी मी किसान प्रदर्शनामध्ये बघितली, त्यानंतर बारामतीच्या प्रदर्शनामध्ये बघितली. पण Automation म्हणलं आपल्या शेतामध्ये तर एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होता की खर्च खूप यायचा. मी इतरही कंपन्यांचे बघितले, खर्च मोठा असायचा. आणि दुसरी गोष्ट जी ऑटोमेशनमध्ये करावी लागायची ती म्हणजे ते सगळे वॉल एका ठिकाणी आणायला लागायचे. मग हे जे दोन मेजर प्रॉब्लेम आहेत ते ऑटोफार्ममुळे माझे सॉल्व्ह झाले. कुठल्याही ज्या ठिकाणी माझे आता सध्याचे वॉल होते त्याच ठिकाणी मी फक्त सोलनाइड वॉल बसवले आणि माझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. दुसरी गोष्ट म्हणजे शेतामध्ये आपण ऊस वाहतूक असते किंवा इतर आपली वाहतूक असते, यामध्ये जर वायर वगैरे टाकलेले असल्या तर ती अडचण करते, वायर उंदीर कुरतडू शकतं. तर ऑटोफार्ममुळे ती ज्या ठिकाणी वॉल आहे त्याच ठिकाणी वायर बसली, यामुळे डिसेंट्रलायझेशन झाल्यामुळं तो जो आतला खर्च होता किंवा आज जी शेतामध्ये वाहतुकीसाठी इतर कामासाठी जी येणारी अडचण होती ती अडचण माझी दूर झाली. आणि इतर कंपन्यांच्या पेक्षा खर्चाच्या बाबतीत म्हटलं तर सर्वसाधारणपणे एक 50% किमतीमध्ये या ऑटोफार्मचं माझं ऑटोमायझेशन होऊन गेलं. त्यामुळे ते मलाही फायदेशीर ठरलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोयीचं ठरलं वापरण्याच्या दृष्टीनं आणि त्यामुळे मग मी ऑटोफार्मचे या बाबतीत टेक्नॉलॉजीच्या बाबतीत मात्र आभार मानेन. ऑटोमेशनमध्ये आपल्याला सगळ्यात मोठी येणारी अडचण म्हणजे सर्व्हिसचा प्रॉब्लेम. तर ऑटोफार्मची एक गोष्ट मला आवडली की आपल्या लाईटच्या टायमिंगनुसार ते जेव्हा तुम्हाला कधी गरज लागेल किंवा प्रॉब्लेम येईल, मग ते रात्री 10 वाजता येऊ दे, 11 वाजता येऊ दे, तर सुरुवातीच्या काळात ती पूर्ण तुमची शंका निरसन केली जाते, प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातात. त्यामुळं सर्व्हिस उत्तम आहे. आणि माझ्या केसमध्ये एक आलेला मेजर प्रॉब्लेम असा होता की विहिरीचं आणि शेताचं अंतर जास्त असल्यामुळं मोटर आणि सिस्टीमचं जे कोऑर्डिनेशन होतं ते त्यांनी IoT age नावाचं डिव्हाइस बनवून ते अत्यंत काम सोपं आणि इझी केलेलं आहे की ज्याच्यामुळे व्हॉलचं आणि मोटरचं कोऑर्डिनेशन चांगलं राहतं. आणि मी शेतकऱ्यांना सुद्धा हे सजेस्ट करेन की तुम्ही जर सिस्टीम बसवणार असाल तर निश्चितपणानं Automation करत असताना ऑटोफार्मची सिस्टीम एकदा बघून घ्या की जेणेकरून जे तुमचा पैसा खर्च होतो एखादी खोली बांधण्यामध्ये, त्या आतमध्ये सगळे फिल्टर आणि बाकीच्या सिस्टीम बसवण्यामध्ये तो खर्च प्रचंड आहे. म्हणजे तुम्हाला खोली बांधा, सेंट्रलायझेशन करा, हे कुठलाही प्रकारचा खर्च यामध्ये ऑटोफार्मच्या ऑटोमेशनमध्ये लागत नाही. तुम्ही इझिली आहे ती सिस्टीम आहे ते वॉल अपग्रेड करून बसवू शकता. मी शेतकऱ्यांना निवेदन करेन की तुम्ही निश्चितपणाने एकदा ही सिस्टीम बघून घ्या. आणि जर तुम्ही हातकणंगले भागातले किंवा कोल्हापूर जिल्ह्यातले असाल तर बाहुबली या ठिकाणाहून जवळच हार्डली 2 किलोमीटरवर आपलं शेत आहे, तिथे येऊन तुम्ही सिस्टीम बघू शकता.